रामो विरामो विरजो मार्गो नेयो नयो नया वीरशक्तिमतां श्रेष्ठो धर्मो धर्मविदुत्तमः. राम योगीजन ज्याच्या ठिकाणी रममाण होतात किंवा रमणीय शरीर धारण करणारा किंवा राम या नावाने दशरथाच्या पोटी अवतार धारण करणारा. विराम सर्व प्राणीमात्रांचे विश्रांतीस्थान. विरज रज म्हणजे आसक्ती, ती ज्याच्याजवळ नाही असा. विरक्त रजोगुणाच्या दोषापासून अलिप्त. मार्ग जो परमपदाकडे घेऊन जातो, उन्नती, प्रगती, विकास घडवितो. नेय परमपदाकडे किंवा विकासाकडे घेऊन जाण्यास किंवा नेण्यास योग्य आहे असा जो जीव, तो ज्याचे स्वरूप आहे. नय नेणारा, घेऊन जाणारा पुढारी. मार्ग नेय आणि नय ही एक त्रिपुटी आहे व या तिन्ही रूपाने एकच भगवंत नटला आहे. अनय ज्याला कोणी नेता नाही. वीर पराक्रमी, शूर. शक्तिमतां श्रेष्ठ शक्तिशाली असलेल्या, देवदेवतांच्या मध्येही श्रेष्ठ. धर्म सर्व भूतमात्रांचे धारण करणारा किंवा धर्माचरणाने प्राप्त होणारा. धर्मविदुत्तम धर्म जाणणाऱ्यांमध्ये श्रेष्ठ. वेद, स्मृती, शास्त्रे भगवंताच्या आज्ञेत राहतात म्हणून हे नाव प्राप्त झाले आहे. वैकुंठ पुरुष प्राण प्राणद प्रणव पृथुः हिरण्यगर्भशत्रुघ्नो व्याप्तो वायुरधोक्षजः. वैकुंठ विविध भूतांच्या गती कुंठित करून त्यांना आपल्या इच्छेप्रमाणे वागण्यास लावणारा किंवा वैकुंठ लोकांचा स्वामी किंवा बंधने दूर सारून मुक्त असलेला. पुरुष शरीररूपी नगरीत राहणारा. प्राण प्राणस्वरूप श्वसनरूप हालचाल करणारा. प्राणद प्राणांचे हरण करणारा किंवा जीवनदायक. प्रणव ज्याची स्तुती सर्व करतात, ज्याला सर्व प्रणाम करतात किंवा जो सर्वांच्या आधी अंती असतो. ओंकार हे ज्याचे स्वरूप आहे. पृथू विस्तृत विश्वरूपाने विस्तारलेला. हिरण्यगर्भ सृष्टीची उत्पत्ती करणारा ब्रह्मदेव हे ज्याचे स्वरूप आहे. शत्रुघ्न शत्रूचा संहार करणारा किंवा रामचंद्रांचा धाकटा भाऊ. व्याप्त सर्वांना व्यापून असलेला. वायू गतिरूप वा गंधस्वरूप. अधोक्षज कधीही क्षीण न होणारा किंवा पृथ्वी आणि अंतरिक्ष यांच्यामध्ये विराट रूपाने राहणारा किंवा अंतर्मुख झालेल्या इंद्रियांना जो प्रगट होतो, दिसतो तो.